jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. लोणी येथील अजय ज्वेलर्स दुकानात झालेल्या जबरी चोरीचा गुन्हा केवळ बारा तासात उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. कुख्यात गुंड बबन घायवळे यासह अन्य दोन साथीदारांना अटक करण्यात आलं असून दोन आरोपी फरार आहेत. पोलिसांनी कुख्यात गुंडांच्या टोळीकडून सोन्याचे नेकलेस, पाच मोबाईल, एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतूस आणि चार चाकी वाहन असा एकूण पावणे आठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मामा भांजे कर्मचारी फौज तो तेरी सारी है, स्टेज पर बैठे इकतीस अभी भी तुम पे भारी है अशी तुफान टोलेबाजी करत विरोधकांवर जोरदार टीका केली. विशेषतः काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या विरोधात त्यांनी थेट हल्ला चढवलाय. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत ऐन थंडीत राजकीय तापमान वाढलाय. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत भाजप नेते व माजी खासदार सुजय विखे पाटील बोलत होते. संगमनेरच्या मतदारांनी परिवर्तनाची दिशा आधीच निश्चित केल्याचा दावा करत आता नगरपालिकेतही मोठे राजकीय बदल घडवण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरातील विस्थापित टपरीधारक आणि कालव्याच्या परिसरातील झोपडपट्टीधारकांचे शंभर टक्के पुनर्वसन झाल्याशिवाय कोणावरही कारवाई होणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शहरातील विस्थापित टपरीधारक आणि कालव्याच्या परिसरातील झोपडपट्टीधारकांचे शंभर टक्के पुनर्वसन झाल्याशिवाय कोणावरही कारवाई होणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. शहरातील विस्थापित टपरीधारक व कालव्यांच्या परिसरातील झोपडपट्टीधारकांच्या उत्सव मंगल कार्यालय आणि गोंदवली रस्त्यावरील एज्युकेशन शाळेसमोर झालेल्या बैठकीत ते बोलत होते. सैनिकासह तब्बल अठ्ठेचाळीस ठेवीदारांचे दोन कोटी त्र्याण्णव लाख एकोणनव्वद हजार सातशे चौसष्ट रुपये Bhagwan Baba multistate cooperative credit सोसायटीच्या श्रीरामपूर शाखेत अडकले. या प्रकरणी सैनिकाच्या पत्नीने शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून संचालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. निकिता सचिन पवार असे संचालकाच्या पत्नीचं नाव आहे. पती सचिन पवार सध्या सीमेवर तैनात आहे. निकिता यांनी कुटुंबाच्या सुरक्षित भविष्यासाठी त्यांनी पतीच्या नावाने सोसायटीत मुदत ठेवीद्वारे एकोणतीस लाख पंच्याण्णव हजार रुपये जमा केले होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्याच्या विकासाला गती देणे हे मुख्यमंत्री झाल्यानंतरच पहिले पाऊल होते. त्यानंतर सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे कोणताही माईचा लाल ही योजना बंद करू शकत नाही, कारण आपल्या लाखो लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आहेत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्ध आयुष्यभर लढा देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त काल शेवगाव येथे त्यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी महात्मा फुले यांनी समाज परिवर्तनासाठी केलेले कार्य, शिक्षणाचा प्रसार आणि वंचित व घटक वर्गासाठी सुरू केलेल्या उपक्रमाची आठवण करून देण्यात आली. कार्यक्रमात उपस्थितांनी फुलेंच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. समतेचा आणि शिक्षणाचा संदेश देणाऱ्या महात्मा फुलेंच्या कार्याची प्रेरणा आजही तितकीच प्रभावी ठरते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान करणाऱ्या प्रवृत्तींना वेळीच ठेचलं पाहिजे, असं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीरामपूर येथील सचिन गुजर मारहाण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय. सुरुवातीला व्हिडिओ मॉर्फ केल्याचं सांगण्यात आलं, मात्र मूळ व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याची पळताभुई थोडी झाली, असं त्यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेर येथे आयोजित सभेला वेळेवर पोहोचण्यासाठी धावपळ केली. आचारसंहितेच्या नियमांमुळे वेळेचे काटेकोर पालन करणे आवश्यक होते. शिंदे अवघ्या पाच मिनिटे आधी सभास्थळी दाखल झाले, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचीही लगबग वाढली. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतो. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.